हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चौतीस इंच छातीचा ब्लाऊज. तर या ब्लाऊजचा गळा खूपच डीप आहे आणि हा डीप नेक शिवताना कोणती काळजी घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण डीप नेक शिवतो तेव्हा तो शोल्डरपासून उतरला नाही पाहिजे. यासाठी काही टिप्स व ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला खूप सारी माहिती आजच्या व्हिडिओमधून मिळू शकते. तर हा चौतीस इंच छातीचा ब्लाऊज आहे. याची पूर्ण उंची आपल्याला साडे चौदा घ्यायची आहे, तर मी इथे एक इंच वाढवून घेतलेली आहे. यानंतर याची शोल्डर, जेव्हा आपण डीप नेक शिवतो तेव्हा शोल्डर हे कमी घ्यायचे, तर इथे मी शोल्डर पाच इंचाचे घेतलेले आहेत. हा डीप नेक म्हणजेच ह्या याची उंची साडे चौदा आहे आणि ह्याची जी बॉटमची पट्टी आपल्याला ठेवायची, गळ्याची पट्टी, कमरेला जी पट्टी असते ती ती पट्टी आपल्याला ठेवायची अडीच इंचाची, म्हणजे हा पूर्ण गळा वरून अकरा इंचाचा तयार ठेवायचा आहे. तर अकरा इंचाचा तयार ठेवायचा आहे, तर तो अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. गळा रुंदी इथे दोन इंच आणि शोल्डरला इथे तीन इंच आणि बॉटमच्या साईडला म्हणजे गळ्याच्या खालच्या बाजूला मी गळा रुंदी ही साडेतीन इंच टाकलेली आहे, कारण कस्टमरला हा गळा खूपच ब्रॉड पाहिजे आणि डीप पाहिजे होता. यासाठी मी तो ब्रॉड करण्यासाठी बॉटमच्या बाजूने वाढवलेला आहे, म्हणजे कमरेचा जो भाग आहे त्या बाजूने वाढवलेला आहे. शोल्डरमधून आपल्याला वाढवायचं नाही, शोल्डर हे नेहमी कमी ठेवायचे. शोल्डर कमी ठेवल्यामुळे काय होतं, आपला गळा उतरत नाही. आता मी काय केले, गळ्याची पूर्ण कटिंग करून घेतलेली आहे. अस्तरवर गळा कटिंग केलेला होता आणि हे अस्तर आता आपल्याला मेन फॅब्रिकवर ठेवून त्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे मी पहिले बॉटमच्या बाजूने शिलाई करून घेतली, त्यानंतर आपला गळा ज्या शेपमध्ये असतो त्या शेपमध्ये आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे माझा गोल नेक आहे, तर मी इथे गोल शिलाई देऊन घेतली आहे गळ्याभोवती. आता पूर्ण शिलाई देऊन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आतमधले गळ्याच्या आतमध्ये जे कापड आहे ते कट करायचं आहे आणि त्याला छोटे छोटे नॉ नॉचेस द्यायचे आणि त्यानंतर गळा पलटी करून घ्यायचा आहे. गळा पलटी करून झाल्यानंतर आपल्याला कमरेच्या बाजूने एक दाब शिलाई द्यायची. कमरेच्या बाजूने दाब शिलाई दिल्यान दिल्यानंतर आपल्याला गळ्याला पूर्ण दाब शिलाई देऊन घ्यायचे, म्हणजे गळा हा आपला व्यवस्थित बसतो.
गळ्याला शिलाई देताना जो गळ्याचा आकार असतो त्याप्रमाणेच शिलाई द्यायची आणि अगदी किनारीवरून शिलाई घ्यायची, म्हणजे परफेक्ट गळ्याचा आकार आपल्याला मिळतो. यानंतर आपल्याला ब्लाऊजला पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे ब्लाऊजचा जो पाठीमागचा भाग आपण घेतलेला आहे तो पूर्ण अस्तरला जॉईन करून घ्यायचा आहे. पूर्ण अस्तरला जॉईन करून घेतल्यानंतर साईडचं जे एक्स्ट्राचं कापड उरतं ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. यानंतर हे कापड कटिंग करून घेतल्यानंतर आपल्याला पाठीमागचे टक्स मारून घ्यायचे आहेत. तर बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा गळा आपला तयार झालेला आहे. ज्या वेळेस आपण असा डीप नेक तयार करतो किंवा आपल्याला तयार करायचा असतो त्यावेळेस आपण शोल्डर हे कमी घ्यायचे. शोल्डर कमी ठेवले तर तो ब्लाऊज शोल्डरमधून उतरत नाही. आणि गळा ज्यावेळेस ब्रॉड करायचा असतो त्यावेळेस गळ्याची रुंदी ही खालच्या बाजूने वाढवायची, शोल्डरपासून गळ्याची रुंदी ही वाढवायची नाही. शोल्डरपासून गळ्याची रुंदी जर आपण वाढवली तर तो शोल्डरमधून उतरू शकतो, म्हणून शोल्डरमधून ब्लाऊज कधीही वाढवायचा नाही. तर अशा पद्धतीने आपला गळा हा तयार झालेला आहे. आता जे एक्स्ट्राचं कापड आहे ते मी इथे कटिंग करून घेते. आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल, व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. यानंतर आपल्याला ब्लाऊजला टक्स देऊन घ्यायचे. मागचे टक्स देण्यासाठी चार इंचावर आपण दोन्ही बाजूनी चार इंच सोडायचं आणि अर्धा अर्धा इंचाचा चार इंचावर टक्स देऊन घ्यायचा आहे. वरच्या बाजूलाही चार इंच घ्यायचे. अशा पद्धतीने आपण टक्स देऊन घेतो. टक्स देताना नेहमी डबल शिलाई करायची, म्हणजे ते व्यवस्थित फिक्स होतात. यानंतर तुम्ही बघू शकता आपला गळा परफेक्ट तयार झालेला आहे आणि मी इथे हा मोजून घेते की आपला गळा व्यवस्थित बरोबर आला आहे की नाही. तर ह्या गळ्याची पूर्ण डे पूर्ण उंची होती सा साडेदहा इंच, म्हणजे साडेदहा इंचाचा तयार गळा हा ठेवायचा होता. म्हणजे कमरेकडून जी पट्टी उरते ती साधारण अडीच इंचाचीच ठेवायची होती. यासाठी मी तो ब्लाऊज परफेक्ट आला की नाही किंवा गळा परफेक्ट आला की नाही हे बघून घेत होते. यानंतर आता आपण याला ब्लाऊजचे फ्रंट पार्ट जे मी तयार करून ठेवलेले आहेत ते जॉईन करून घेणार आहे शोल्डरमधून.
आणि यानंतर शोल्डरमधून जॉईन करून घेतल्यानंतर मी इथे गोल्डन कलरची पायपिंग यूज केली आहे, जी आपल्याला मार्केटमध्ये सहज मिळू शकते. ही गोल्डन कलरची पायपिंग मी पूर्ण गळ्याला लावून घेणार आहे. अशा पद्धतीने ही पायपिंग मी पूर्ण गळ्याला लावून घेतलेली आहे, कारण गळा मी हा पलटी करून घेतलेला होता, पण कस्टमरला पायपिंग ही हवीच होती, म्हणून मी इथे गोल्डन कलरची पायपिंग लावलेली आहे आणि त्यांना मॅचिंग पायपिंग पाहिजे होती, म्हणून मी रेडीमेड जी पायपिंग मिळते ती ट्राय केलेली आहे. यानंतर आपण आता नॉट्स लावून घेऊ. तर नॉट्ससाठी मी एक मीटर नॉट्स काढलेले आहेत. यानंतर आपण छट जे ब्लाऊजमधून कापड उरलेले आहे त्या कपड्यापासूनच लटकन तयार करून घेऊया. तर हे लटकन मी या पद्धतीने तयार केलेले आहेत. सुंदर असे आपले लटकन तयार झालेले आहेत. आता हे लटकन आपण ब्लाऊजला फिक्स करून घेऊया. तर बघू शकता किती सुंदर असे लटकन आपले तयार झालेले आहे. आता आपण हे ब्लाऊजला फिक्स करून घेऊया. शोल्डरच्या बाजूने साडेतीन इंचाचं मार्जिन सोडून आपण ह्यांना जॉईन करू. दोन्ही बाजूने साडेतीन इंच सोडायचं शोल्डरपासून आणि ह्यांना शिलाई मारून घ्यायची. तर बघू शकता किती सुंदर असा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.